नमस्कार, मी स्नेहल घारपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. राधानगरी तालुका व्यापारी बंधूंचा तालुकास्तरीय स्नेह मेळावा श्रीमती छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत राधानगरी येथे संपन्न झाला. यावेळी श्रीमती छत्रपती शाहू महाराज म्हणाले की ग्राहकांना चांगली सुविधा प्रदान करून व्यापार वाढवा. महासंघाची स्थापना राजर्षी शाहू महाराज यांनी सन 1908 साली केली.
गेली कित्येक वर्षे पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले अनेक व्यापारी बांधव या तालुक्यात आहेत. या सर्वांना एकत्र घेऊन राधानगरी तालुका व्यापारी महासंघाची स्थापना केली आहे. राधानगरी तालुक्यातील सर्व गावांमध्ये स्थानिक व्यापारी संघटना कार्य करत असून सर्वांची शिखर संघटना म्हणून राधानगरी तालुका व्यापारी महासंघ काम करत आहे. त्यामुळे ग्राहकांना चांगल्या सुविधा देऊन व्यापार वाढवता येऊ शकतो. सदर मेळाव्यामध्ये वजन मापे, औषध प्रशासन, GST, प्राप्तिकर, व्यवसाय कर या विविध विषयांवर प्रमुख मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान सतीश फणसे यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, आमदार प्रकाश आबिटकर, विनोद गोडावत ग्रुपचे chairman Vinodji Ghodawat, Maharashtra chamber of commerce मुंबईचे अध्यक्ष Lalitji Gandhi, all India consumer products distribution फेडरेशनचे दिल्लीचे अध्यक्ष धैर्यशील पाटील, गोकुळ दूध संघाचे संचालक Abhijit Tayshete, Confederation of All India Traders CAT Maharashtra राज्य अध्यक्ष सचिन भाऊ निवंगुणे, अनिल बडदारे, संतोष कावळे, संतोष तायशेटे, नितीन केरकर, मारुती टिपुगडे, बाळासाहेब कळमरकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एकनाथ चौगुले, सूत्रसंचालन सागर चौगुले यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार दीपक तेली यांनी मानले.
आदिवासी पारधी समाजासाठी असणाऱ्या योजनांची ठोस व प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी या व अन्य मागण्यांसाठी दलित महासंघ व आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली घोडेगाव तालुका आंबेगाव येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर आदिवासींच्या पारंपरिक वेशभूषेत विराट उघडा मोर्चा काढण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मुख्य रस्त्यावरून कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. यावेळी मोर्चाची पूर्वकल्पना असतानाही प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड हे अनुपस्थित असल्याने प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली.
आश्वासन नको, मागण्यांबाबत ठोस कार्यवाही करा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करू अशी भूमिका आंदोलकांनी घेतल्याने काही काळ तणावाचं वातावरण तयार झालं होतं. सहाय्यक प्रकल्प अधिकारी संदीप पाटील यांना मागण्यांचे निवेदन देऊन शिष्टमंडळाने चर्चा केली. पाटील यांनी मागण्यांबाबत 15 दिवसात प्रकल्प अधिकारी गायकवाड यांच्यासोबत बैठक घेण्याचे आणि संबंधित सर्व मागण्यांबाबत अंमलबजावणी करणार असल्याचे लेखी पत्र दिल्याने हे आंदोलन तात्पुरते स्थगित करत असल्याची घोषणा करून दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर मुलाबाळांसह मंत्रालयावर धडक मारण्याचा इशारा डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी दिला आहे.
आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं पारधी पुनर्वसनासाठी 2001 सालापासून प्राध्यापक मधुकर वायदंडे सरांच्या नेतृत्वाखाली लढा चालू आहे आणि पारध्यांच्या संदर्भात पारध्यांच्या उन्नतीसाठी शासन स्तरावर अनेक उपाययोजना किंवा योजनांची घोषणा होत असताना प्रत्यक्षात मात्र योजनांची अंमलबजावणी झालेली दिसून येत नाही. आदिवासी प्रकल्प विभागाचे जे घोडेगाव येथील कार्यालय आहे त्या कार्यालयामार्फत ज्या योजना राबवण्यात येतात त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोचत नाहीत. यासाठी त्या योजनांची ठोस अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच या कार्यालयाची उपशाखा म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण करण्यात यावी. तसेच आदिवासी पारधी पुनर्वसन अधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमण्यात यावा. या मागणीसाठी आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी उघडा मोर्चा काढलेला आहे. हा उघडा मोर्चा आदिवासी बांधवांच्या पारंपरिक वेशभूषेत त्या ठिकाणी काढला होता, परंतु या मोर्चाची पूर्वकल्पना असताना सुद्धा तिथले प्रकल्प अधिकारी माननीय बळवंत गायकवाड साहेब हे अनुपस्थित राहिले. याचा आम्ही दलित महासंघ आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करतो आणि या मागण्यासंदर्भात जर ठोस निर्णय झाला नाही तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही मंत्रालयावर मुलाबाळासकट पारधी बांधवांना घेऊन धडक मारू अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देत आहे.
मार्च 2024-25 पर्यंत पुणे आणि मिरज मार्गावरील दुहेरीकरणाचे काम पूर्ण होईल असे सांगून गतिशक्ती योजनेतील कोकण रेल्वेला कोल्हापुरातून जोडणाऱ्या वैभववाडी मार्गाचे मोठ्या प्रकल्पाचे सर्वेक्षण सुरू आहे. तसेच लवकरच वंदे भारत एक्सप्रेस सुरू होईल अशी माहिती रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी बुधवारी कोल्हापुरात दिली.
भारतीय रेल्वे अभियांत्रिकी सेवेचे वरिष्ठ अधिकारी राहिलेले यादव यांनी कोल्हापुरातील छत्रपती शाहू महाराज टर्मिनसला भेट देऊन वार्षिक तपासणी केली. त्यांच्यासोबत मध्य रेल्वेचे वरिष्ठ अधिकारीही पाहणी करत होते. त्यावेळी त्यांनी अमृत भारत योजनेअंतर्गत कोल्हापुरातील रेल्वे स्थानकावर सुरू असलेल्या कामाचीही प्रत्यक्ष पाहणी केली. सांगली आणि मिरज रेल्वे मार्गावरील काम 6 महिन्यात पूर्ण होईल. वैभववाडी मार्गाचा DPR तयार आहे. यासाठी निधीची कमतरता पडणार नाही. रेल्वे बोर्डाच्या मान्यता मिळताच याचे काम सुरू होईल, असे यादव यांनी सांगितले.
कुणाचे वडील कामगार तर कुणाचे रिक्षा चालक, दुसरा प्रवास त्यांच्या नशिबातच नाही. त्यामुळे घरच्या अंगणातून आकाशाकडे डोळे करत विमान पाहण्याचा आनंद, त्यात बसण्याचं स्वप्न त्यांनी कधीच पाहिलं नसेल.
गेल्या काही वर्षांपासून महापालिकेचे विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत चमकत असल्याने महानगरपालिका शाळांबद्दल पालकांमध्ये विश्वासार्हता वाढली आहे. गतवर्षी 94 विद्यार्थ्यांनी राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवले होतं. यातील 17 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत आले होते. यातील बहुतांश विद्यार्थी हे जरगनगर, नेहरूनगर, टेंबलाईवाडी, जाधववाडी या शाळांमधले आहेत. या विद्यार्थ्यांना इस्रोची भेट घडवून आणली जाणार आहे. सामान्य घरातील विद्यार्थ्यांना पहिल्यांदाच विमान प्रवास करायला मिळणार असल्याने हे विद्यार्थी आनंदून गेले आहेत. 5 फेब्रुवारीला हे विद्यार्थी कोल्हापुरातून विमानाने बंगळुरूला जातील. त्यानंतर ते इस्रो केंद्राला भेट देणार आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहेत. मात्र यातील एक जागा भाजपकडे आली आणि पक्षाने तेथून लढण्यास सांगितले तर लढण्यास इच्छुक असल्याचा पुनरुच्चार खासदार धनंजय महाडिक यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना केला.
खासदार महाडिक म्हणाले, देशातील सध्याचे वातावरण पाहिले तर जनता भाजपसोबतच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपला सध्या तरी पर्याय नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपला 400च्या पुढे जागा मिळतील. उमेदवारीबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा शिंदे गटाकडे आहेत. त्यामुळे इथल्या उमेदवाराबाबत तेच निर्णय घेतील. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यातील एक जागा भाजपला मागितल्याचे मला माहीत नाही. पक्षाने यातील एक जागा स्वतःकडे घेऊन मला लढण्यास सांगितले तर मी लढण्यास इच्छुक आहे, असं महाडिक यांनी सांगितलं.
गुंतवणूकदारांची 56 कोटी 52 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी मेकर ॲग्रो इंडिया प्रायव्हेट ग्रुपच्या 23 जणांवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यातील 13 जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांची सुमारे 2.5 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केल्याची माहिती तपास अधिकारी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली.
मेकर ॲग्रो कंपनीने गुंतवणुकीवर मोठा परतावा देण्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांना आकर्षित केलं होतं. 2010 ते 2018 या कालावधीत गुंतवणूकदारांची 56 कोटी 52 लाखांची फसवणूक केली. याबाबत डिसेंबर 2018मध्ये शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी 23 संशयितांवर गुन्हा दाखल केला होता. मात्र प्राथमिक तपास झाल्यानंतर पुढे या गुन्ह्यांचा तपास रखडला होता.
कोल्हापूरहून मुंबईकडे आणि तिरुपतीला जाणाऱ्या आणि येणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. कोल्हापूर मुंबई कोल्हापूर धावणाऱ्या महालक्ष्मी एक्सप्रेसचे आणि तिरुपती कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेसचे सर्व जुने ICF coach बदलून आता नवीन LHB coach जोडण्यात आले आहेत.
आजपासून प्रवासी या नवीन कोचमधून आरामदायी आणि सुखकर प्रवासाचा आनंद घेणार आहेत. कोल्हापूर मुंबई कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेस आणि तिरुपती कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेसमधून व्यवसाय, शिक्षण तसेच पर्यटनासाठी रोज हजारो प्रवासी या रेल्वेमधून प्रवास करतात. मध्य रेल्वेने या रेल्वेला लावलेले जुने आणि पारंपरिक ICF coach आता बदलले आहेत.
बदलत्या हवामानामुळे संकटात सापडलेल्या आंबा बागायतदार व्यापाऱ्यांना फवारणीसाठी मिळणारी औषधे ही दर्जाहीन स्वरूपात मिळत असल्याने नवे संकट निर्माण झाले आहे. तुडतुडे, थ्रिप्स आदी कीड व कीटक रोगांना दूर ठेवण्यासाठी लाखो रुपयांची औषधे खरेदी करूनही त्यांची परिणामकता मिळत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
याबाबत कृषी विभागाने बाजारात विक्रीस असलेल्या औषधांची तपासणी करावी, त्याबरोबरच शासनाने यात लक्ष घालून योग्य ती कारवाई करून संकटात असलेल्या आंबा बागायतदारांना दिलासा द्यावा, अशी मागणी मालवण तालुका आंबा बागायतदार आणि आंबा व्यापारी यांच्या वतीने करण्यात आली. दरम्यान शासनाने आंबा बागायतदारांची व्यथा समजून घेऊन या बागायतदार व्यापाऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने दर्जेदार स्वरूपातील औषधं अनुदान स्वरूपात मिळण्याबाबत कृषी विभागामार्फत पावले उचलावीत, अशीही मागणी या निमित्ताने करण्यात आली.
सातवा वेतन आयोग लागू होऊनही न मिळणे, महात्मा फुले जन आरोग्यासह इतर भत्ते न मिळणे आणि जानेवारी महिना संपत आला तरीही डिसेंबरचा पगार न मिळाल्याने ससून रुग्णालयात परिचारिकांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशन यांच्या संघटनेच्या अंतर्गत बुधवारी सकाळी आंदोलन पुकारले.
प्रशासनानं या समस्यांवरती तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. ससून रुग्णालयात जवळपास 8.5 परिचारिका आहेत. रात्रंदिवस त्या रुग्णसेवेचे काम तिन्ही पाळ्यांमध्ये करतात. तसेच सातवा वेतन लागू होऊन 7 ते 8 वर्ष झाली तरी ससूनमधील परिचारिकांना तो अद्याप लागू झालेला नाही, तर दुसऱ्या वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये तो लागू करण्यात आला आहे. ससून रुग्णालयाच्या प्रशासकीय विभाग याबाबत कोणतीही दखल घेत नाही. इतकेच नव्हे तर महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून ज्या रुग्णांचे उपचार होतात त्या रुग्णांशी संबंधित परिचारकांना काही इन्सेंटिव्ह मिळतो, मात्र तो इन्सेंटिव्ह देखील त्यांना मिळत नाही. तर दुसऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील परिचारिकांना मात्र तो मिळतो, अशी माहिती परिचारिकांनी दिली.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.